नमस्कार, मी कुमारेश्वर, जिल्हाधिकारी सोलापूर. आतापर्यंत GBS आजारचे 5 पेशंट आहेत, त्यापैकी 4 संशयित आहेत आणि एकचा मृत्यू झाला आहे. हे पाचो पेशंट जिल्ह्याचे बाहेरचे आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त त्यांचे उपचार सुरू आहेत. दुसरा, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा आजारचा मोफत उपचार असेल, मोफत उपचार होणार. आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे. कुठल्या प्रकारची काळजी घेण्याची आवश्यकता नाही आहे. जसं आम्ही सांगितलं की सर्व प्रकारची जी काळजी आहे ते आपण आवर्जून घ्यावे, पाणी उकळून प्यावे, अन्न चांगले शिजवून घ्यावे आणि स्वच्छता ठेवावी. आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्टर, सर्व प्रकारचे व्हेंटिलेटर, मेडिसिन, इंजेक्शन आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण सर्व मिळून GBS आजारशी लढूया आणि जिंकूया. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.